कोकणामधील बाजारपेठेमध्ये बाप्पाच्या आगमनाच्या आधी सध्या खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. भाविकांनी खरेदीसाठी सध्या मोठी गर्दी केली आहे आणि ratnagiri मधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
गणपती बाप्पाच्या आगमनासाठी प्रसाद आणि त्याला तितकंच महत्त्व कोकणात असतं. साधारणपणे आत्ता मिठाई खरेदीसाठी देखील ही लगबग आपल्याला दिसते. अर्थात जर आता ratnagiriतल्या बाजारपेठांमध्ये किंवा अगदी जिल्ह्यातल्या ज्या काही प्रमुख बाजारपेठा आहेत तिथं गर्दी उसळली आहे. मिठाई, त्याच्यामध्ये क्वालिटी, व्हरायटीज या सगळ्या गोष्टी सध्या पाहूनच मोठ्या प्रमाणात बाप्पासाठी जी लागणारी मिठाई खरेदी केली जाते. कोकणात सध्याच्या घडीला कशा पद्धतीच्या मिठाईचे डिमांड आहे हे सांगण्यासाठी माझ्यासोबत इथले शॉप मालक आहेत. मिठाईला किंवा प्रसादाला एक वेगळं महत्त्व परत असतं कोकणात. कशा बदलत चालल्या ट्रेंडिंग्स किंवा मागण्या?
ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद आहे. आमच्याकडे निरनिराळे modak जवळजवळ आमच्याकडे 25 प्रकारचे modak आहेत आजच्या घडीला. फक्त radheshyamमध्येच ratnagiriत ते मिळतात आणि लोक चांगल्या याने उत्साहाने खरेदी करत आहेत.
लाखो गणेश भक्त mumbaitनं कोकणात आलेत आणि त्याच वेळेला प्रसाद खरेदी करण्यासाठीचा प्रतिसाद किंवा बाजारपेठांमध्ये सध्याचं गर्दी बघितली तर मोठ्या प्रमाणात उसळली आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह amol munde.